Hey guys, welcome back to another video. आजचा जो इव्हेंट आहे तो संगीत रजनीचा आहे. अ, थोडासा वेळेचा अभाव असल्यामुळे व्लॉग करू शकलो नाही. फॉरेनचे आपले कस्टमर आहेत, त्यांचा इव्हेंट आपण पूर्ण टोटल प्लॅन करून देतो आहोत. वेळ कमी होता आणि त्या कमी वेळेमध्ये सर्व गोष्टी डिझाईन करून द्यायच्या होत्या, त्यामुळे अ, पूर्ण प्रॉपर असा व्लॉग करू शकलो नाही. आणि तुम्ही पाहू शकता, फायनली अशा पद्धतीने हा सेटअप दिसतो आहे. थोडंसं सुफी थीम असल्यामुळे स्ट्रक्चरही त्या पद्धतीनेच आपण डिझाईन केलेलं आहे. अ, स्टेजच्या बॅक साईडला तुम्ही पाहू शकता, निऑन एल ई डीचा वापर केलेला आहे, बॉक्स ट्रस वापरलेला आहे. त्यानंतरनी साऊंडमध्ये टी आय प्रो ऑडिओचा एल टू टेन सिरीजचे लाईन अरेज अँड सब वूफरचा आपण वापर केलेला आहे. स्टँडच्या शार्पी लाईट्स आहेत, त्यानंतरनी एस प्रोच्या पार लाईट्स आहेत, मिरर बॉल आहे, फॉलो लाईट आहे. चला तर मग पाहूयात टोटल इव्हेंटच्या highlights.
I'm on the warpath. I'm on the warpath. I'm on the warpath. I'm on the warpath. Starting down this one-way track. There's no turning back. I'm on the warpath.
व्हिडिओमध्ये जो तुम्ही आता पाहत आहात तो रॅम्प वॉक ब्राईड आणि ग्रूमच्या स्पेशल एंट्रीसाठी आपण डिझाईन केलेला होता आणि स्टेजवरती निऑन लाईट कशा पद्धतीने चमकत आहे तेही तुम्ही पाहू शकता. मिरर वॉलचा इफेक्ट कसा वाटतो आहे कमेंट करून नक्की सांगा. स्टेजची हाईट ही साधारणतः दोन फूट ही ठेवलेली होती. स्टेजची हाईट ही दोन फूट का ठेवलेली होती? ब्राईड आणि ग्रूम या दोघांनाही स्टेज ऍक्सेस लवकर करता यावा यामुळे स्टेजची हाईट आपण दोन फूट ठेवलेली होती. तुम्ही पाहू शकता, ही मेन एंट्री होती आपली. मेन एंट्रन्सला स्टँडीज आणि निऑनचाही आपण वापर केलेला होता. कुठलाही इव्हेंट गणेशजीशिवाय अपुरा आहे, त्यामुळे आपण गणेशजींनाही विराजित त्या ठिकाणी केलेलं होतं. सिटिंग अरेंजमेंट ही कशा पद्धतीने आपण केलेली होती तुम्ही पाहू शकता. आज जे हैदराबादचे आर्टिस्ट सुफी गायक या ठिकाणी परफॉर्म करणार आहेत त्यांची पाचवी पिढी आहे आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी इटिंग अरेंजमेंट ही अशा पद्धतीने आपण केलेली होती. राईट साईडला स्टेजच्या एलईडी वॉल ही आपण इन्स्टॉल केलेली होती. तुम्ही पाहू शकता इटिंग अरेंजमेंट अशा पद्धतीने आपण केलेली होती आणि ही ब्राईड आणि ग्रूमची एंट्री होताना तुम्ही पाहत आहात.
तुमसे मिले तो कुछ गुनगुनी सी होने लगी है सर्दियाँ.
रंग सारी गुलाबी चुनरिया रे, रंग सारी गुलाबी चुनरिया रे, मोहे मारे नजरिया सावरिया रे, मोहे मारे नजरिया सावरिया रे.
सो गाईज, पहिल्यांदा तर मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो की प्रॉपर असा व्हिडिओ ब्लॉग मी बनवू शकलो नाही, कामाचा लोडच इतका जास्तीचा होता. ॲक्च्युली हे कस्टमर लातूरचेच आहेत, पण जॉबमुळे यू एसलाच ते स्थायिक आहेत. खूप थोड्या प्रमाणात मी तुम्हाला इव्हेंटच्या घडामोडी दाखवू शकलो, कारण सिच्युएशनच अशा पद्धतीची होती. खूप कमी वेळेमध्ये भरपूर काही काम कस्टमरला करून द्यायचं होतं आणि शेवटी इव्हेंट पार पडल्यानंतर कस्टमरचा जो रिव्ह्यू होता तो खूप उत्तम पद्धतीचा होता. अशाच पद्धतीचे इव्हेंट्स प्लॅन करण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता आणि व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंटमुळे आम्हाला उत्तरोत्तर त्यामध्ये सुधारणा करता येईल. धन्यवाद.